रात्रीचे बारा वाजले होते तरी देखील गीताला झोप येत नव्हती गादीवर इकडून तिकडे कूच बदलणे चालू होते डोक्यात विचारांचे काहूर माजले होते पंधरा वर्षांपूर्वीचा काळ आठवला होता तिला त्यावेळेसचे तिचे जीवन किती दुःखदायक होते हे नुसत्या विचारानेच तिच्या डोळ्यांचून अश्रूंचे लोट वाहत होते पंधरा वर्षापूर्वी तिचे महेश सोबत लग्न झाले होते सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला घरातील वातावरण एकदम चांगले होते सासू सासरे एक ननंद जीव लावीत असे ननंतर तिची मैत्रीणच होती नेहमी वहिनी वहिनी म्हणून मागे फिरायची तिच्यापेक्षा दोनच वर्षांनी लहान होती सासूबाई पण तिला स्वयंपाकात मदत करीत असत जे येत नाही ते अगदी प्रेमाने आईसारखे शिकवत असत महेशला हे आवडते तू आज ही भाजी कर कधी गोड पदार्थ करायला सांगत असत एकदम खेळीमेळीचे वातावरण होते तिचा दिवस कसा जायचा हे पण तिला समजत नसे महेश ऑफिसमधून आल्यानंतर त्याला हातपाय पुसण्यासाठी टॉवेल देणे त्याच्यासाठी छान अद्रकचा चहा करून द्यायला तिला आवडत असेल त्याच्यासाठी बूट पॉलिशपासून त्याच्या कपड्यांना इस्त्री करणे हे सर्व काम ती आवडीने मनापासून करीत असे पण लग्नानंतर काही दिवसांनी तिच्या लक्षात आले की महेश जेवढ्या पुरतच तेवढेच बोलतो जास्त बोलत नाही बाहेर फिरायला घेऊन जात नाही पण लग्नाला फक्त काहीच दिवस झाल्यामुळे गीताने एवढे मनावर घेतले नाही तिला वाटले हळूहळू महेशमध्ये बदल होईल आपल्या प्रेमाच्या ताकदीने आपण त्याला आपलेसे करू एक दिवस एक दूरचे नातेवाईक पत्रिका घेऊन आले आणि महेशला गीताला लग्नाला घेऊन येण्यास आग्रह करू लागले महेश जास्त ला जा। काही बोलला नाही येतो म्हणून सांगितले गीताला खूप खूप आनंद झाला लग्नानंतर दोघांना पहिल्यांदाच बाहेर जायला मिळणार आठ दिवसांनी लग्न होते तिची आजपासूनच तयारी सुरू झाली सासू सासरे दोघांनी सांगितले तुम्ही दोघे मिळून जा नंदेने वहिनीला विचारले काही लागत असेल तर मला सांगा मी मार्केटमधून आणून देईल आठ दिवस भूरकन निघून गेले महेश गप्प होता काहीच बोलत नव्हता महेश ऑफिसला जायला निघाला तसे आईने सांगितले आज लवकर ये लग्नाला जायचे आहे लग्न संध्याकाळी सात वाजता आहे गीता खूप उत्सुक होती गीताने तोपर्यंत छान आवरून ठेवले काठा पदराची जांभळ्या रंगाची साडी नेसली केसांचा आंबाडा बांधला तिची ननद सुरभीने कॉलेजमधून येता येता मोगऱ्याचा गजरा आणला होता तो छान आंबाड्यावर मारला हलके फुलके मेकअप केले सासूने दागिने दिले ते घातले आणि महेशची वाट पाहत उभी राहिली महेश फक्त पंधरा मिनिट अगोदर आला चहा घेऊन आणि कपडे बदलून ते दोघे लग्नासाठी निघाले महेश रस्त्याने काहीच बोलला नाही लग्न मंडपात गेल्याबरोबर एका ओळखीच्या नातेवाईकांकडे गीताला सुपूर्त केले आणि सांगितले लग्न झाल्याबरोबर काकूंबरोबर जेवण कर आणि आपण लगेच निघू असे सांगून तो मित्रांसोबत जाऊन बसला गीताला थोडे विचित्र वाटले पण तिने मनावर घेतले नाही काकू तिला प्रश्न विचारत होत्या तुझे शिक्षण किती तू काय करतेस गीता थोडी नाराज होती महेशला शोधत होती त्याला शोधत शोधत तिने सांगितले मी फक्त बारावी पास आहे मी एका खेड्यातली आहे शिक्षणाची सोय नव्हती आणि आई वडील बाहेरगावी शिकण्यासाठी परवानगी देत नव्हती म्हणून कशी तरी बारावीपर्यंत शिकले काकूने तिला खूप प्रश्न विचारले तरी देखील ती बोलत होती पण लक्ष अजिबात नव्हते एकदाचे लग्न लागले जेवणही झाले तरी महेशचा पत्ता नव्हता तिला आता खूप अस्वस्थ वाटू लागले ती गप्प होती तेवढ्यात काकूने शेवटचा प्रश्न विचारला महेश तुला जीव लावतो का गं ती थोडी गोंधळली काय उत्तर द्यावे याचा विचार करू लागली कारण सध्या तिच्या मनात तोच प्रश्न गोंधळ घालत होता महेश असा का वागत असेल एवढा वेळ झाला माझी एकदाही विचारपूस करायला आला नाही वगैरे वगैरे ती अचानक भानावर आली आणि काकूला म्हणाली महेश माझ्यावर खूप खूप प्रेम करतो डोळ्यात मात्र निर्विकार भाव होते थोड्या वेळाने महेश आला काहीही चौकशी न करता चल आपल्याला खूप खूप उशीर झाला आहे असे बोलून चालायला लागले ती त्याच्या मागोमाग निघाली जाताना पण रस्त्याने तो काहीच बोलला नाही घरी पोहोचल्याबरोबर सुरभी म्हणाली वहिनी तुम्ही आज खूप खूप सुंदर दिसत आहात तेवढ्यात सासूबाई आल्या आणि गीताला म्हणाल्या लग्नानंतर पहिल्यांदा एवढे छान आवरलेच आणि खरोखर आज तुझी दृष्टे काढावी लागणार गीता हसली आणि कपडे बदलण्यासाठी बेडरूममध्ये निघून गेली गीता स्वभावाने अबोल आणि भिडस्त असल्यामुळे तिने आजपर्यंत महेशला काहीच विचारले नाही डोक्यात मात्र महेशला विचारण्यासाठी खूप प्रश्न थैमान घालत होते मनात वादळ पेटलेले होते पण ती बाहेरून गप्प होती महेश येवांना झोपी पण गेला होता गीता मात्र खिडकीतून एकटक चंद्राकडे पाहत जागीच होती महेशला विचारण्यासाठी मनात बऱ्याच प्रश्नांची मालिका तयार करीत होती भराभर दिवस निघून गेले लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले दोन दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता घरात सर्व पहिल्या वाढदिवसाची योजना आखीत होती सुरभी तर खूप उत्सुक होती तिने तर मैत्रिणींची लिस्ट तयार करून ठेवली होती सासू सासरे सुरभी यांनी प्लॅन केला घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करू मित्रमंडळी नातेवाईक सर्वांना बोलू दारात मंडप टाकू आचाराला जेवणाची ऑर्डर देऊ योजना आखून झाली संध्याकाळी महेश आल्यावर चहापाणी झाले की सर्वांनी विषय काढला महेशला नियोजन करायला सांगितले मित्रांची नातेवाईकांची लिस्ट करायला सांगितले महेश काहीच बोलला नव्हता काहीतरी विचार करण्यात गुंग होता मग अचानक म्हणाला आम्ही दोघे फिरायला जाऊ आणि तिकडेच वाढदिवस साजरा करू सर्व गप्प झाले शेवटी त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता त्यांच्या मर्जीप्रमाणे साजरा करू देत म्हणून कोणी जास्तीची चर्चा केली नाही दोघेच फिरायला जाणार हे फायनल झाले दुसरा दिवस उजाडला महेशने सुट्टी घेतली होती गीताला घेऊन तो जवळच कोल्हापूरला महालक्ष्मी दर्शनासाठी आला दोघांनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले दुपारी पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवण केले त्यानंतर शाहू पॅलेस पाहण्यासाठी केले दोघांमध्ये जेमतेम संवाद होता कामापुरते बोलणे चालू होते गीताला अजिबात करमत नव्हते सर्व काही भावना शून्य होती तिला मनातल्या मनात, मनात होते महेश बळजबळीने वाढदिवस साजरा करीत आहे असा भास होत होता आता तिच्या भावनांना तिला मोकळे करायचे होते आज तिला महेशकडून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची होती तिने मनात पक्का निर्धार केला होता एक वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला आता असही होत होता महेश पण अबोल होता त्याच्या पण मनात काहीतरी चालले होते त्याचे पण अजिबात लक्ष नव्हते अर्धाच शाहू पॅलेस पाहिल्यानंतर गीता म्हणाली मी खूप थकले आहे आपण लॉजवर वापस जाऊयात महेशला पण कंटाळा आला होता दोघे पण लगेचच लॉजवर परत आले गीताने मात्र ठरवले होते की आज काहीही होऊ दे पण मनातील सर्व प्रश्न विचारायचे असे ठरवून सर्व धैर्य एकवटून तिने महेशशी बोलायला सुरुवात केली गीता म्हणाली मला काही विचारायचं आहे मी बोलू का महेश म्हणाला मला तुला काही सांगायचे आहे त्यासाठीच तर मी तुला बाहेर फिरायला घेऊन आलो नंतर तू बोल मला अगोदर तुला काही सांगायचं आहे गीता गप्प बसली पुढे महेश म्हणाला राग येऊ देऊ नकोस मी तुला आज सत्य सांगणार आहे यावर तुला जे बोलायचे ते नंतर बोल माझ्या आई वडिलांनी बळजबरीने तुझ्यासोबत लग्न ठरवले तू सावळ्या रंगाची कमी शिकलेली राहणीमान साधारण मला तू पसंत नसताना देखील आई वडिलांसाठी मी लग्न केले आईला तू खूप आवडायचीस खूप संस्कारी म्हणून आई नेहमीच तुझे गोडवे गायचे त्यांच्या शब्दासाठी त्यांना दुखवू नये म्हणून मी तुझ्याशी लग्न केले पण माझे माझ्या ऑफिसमधल्या मुलीवर प्रेम आहे ती मला पहिल्यापासून आवडते पण आई वडिलांना ती आवडत नाही तिचे राहणीमान आवडत नाही म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला घरात बरेच दिवस कोणी कोणाला बोलत नव्हते शेवटी मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला तू आज जशी आहेस तशीच तुला ठेवेल माझ्याकडून जास्तीच्या अपेक्षा करू नकोस यावर तुला काय निर्णय घ्यायचा तो घे मला मान्य आहे गीताच्या पायाखालची जमीन सरकली तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली तिला काय होतंय ते कळत नव्हतं तिच्या मनात आता कोणतेच प्रश्न नव्हते न विचारता सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली होती तिला आता लगेच जीवनयात्रा संपवावी असे वाटत होते ती थोडा वेळ निशब्द झाली महेशच्या हे लक्षात आले त्याने तिला पाणी आणून दिले तू थोडा वेळ विचार कर असे म्हणून बाहेर गॅलरीत जाऊन बसला अचानक चारचा अलाम वाजला आणि गीता तंद्रीतून बाहेर आली तिला हे सर्व पंधरा वर्षांपूर्वी घडलेला प्रसंग आठवण्याचे कारण म्हणजे अचानक काल तिची आणि महेशची भेट झाली तब्बल पंधरा वर्षानंतर दोघे रस्त्यात भेटले होते गीताने ओळखले हा महेशच आहे त्याच्यात फारसा बदल झाला नव्हता पण महेशला ओळखायला थोडा वेळ लागला दोघे पण घाईत होते महेशची मीटिंग होती आणि गीताची पण एका कंपनीच्या मालकासोबत अपॉइंटमेंट होती महेशने दुसऱ्या दिवशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि नक्की भेटण्याचे प्रॉमिस घेतले गीताची इच्छा नव्हती तरी देखील एक वेळ भेटूया भेटायला काय हरकत आहे म्हणून तिने भेटण्यासाठी होकार दिला गीताने पंधरा वर्षापूर्वीच महेशला सोडून दिले होते लग्नाचा वाढदिवस ही त्यांची शेवटची भेट होती गीताने जिद्दीने ड्रेस डिझायनरचा कोर्स पूर्ण केला होता गीता आता एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती दुसऱ्या दिवशी दोघे एका नामांकित हॉटेलमध्ये भेटले महेश तिच्याकडे एकटक बघतच होता तिच्यात आता खूप बदल झाला होता केस कट केले होते आणि मुकेळ सोडले होते जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता रंगपण बऱ्यापैकी उजळला होता हलकेसे मेकअप केले होते खूप खूप खुँ सुंदर दिसत होती तिचे मॉडर्न रूप महेशला आकर्षित करीत होते पंधरा वर्षापूर्वी साधी भोळी गीता आता इतकी सुंदर दिसते याचा विश्वासच बसत नव्हता त्याला जसे हवे हो होते तसाच तिच्यात आता बदल झाला होता तिचे रूप पूर्णतः बदललेले होते महेशने अचानक तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला मी तुला परत स्वीकारायला तयार आहे चल आपण घरी जाऊयात आईबाबांना भेटू त्यांना खूप खूप आनंद होईल गीताने हळूच हातातून हात काढून घेतला आणि सांगितले पण मी आता तुला स्वीकारायला तयार नाही मी तुला तुझ्या आग्रहास्तव शेवटचे भेटत आहे मला तू सोडलेस तेव्हा तो तुझा निर्णय होता आता हा माझा निर्णय आहे तिच्या बोलण्यात आत्मविश्वास होता पक्का निर्धार दिसून येत होता तिच्या निर्णयात ठामपणा होता आता तिने पूर्णपणे स्वतःलाच वचनबद्ध केले होते की स्वतःच्याच मनाप्रमाणे सन्मानाने जीवन जगायचे आणि तिचा तो निर्णय योग्यच ठरला होता तेवढ्यात गीताला एक फोन आला तिने तो उचलला मॅडम आपल्याला अमेरिकन कंपनीची ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी उद्याच अमेरिकेला जावे लागेल एअरलाईनचे उद्याचे बुकिंग करू का हो म्हणून गीताने फोन ठेवला महेशने फोनवरचे बोलणे ऐकले होते टेबलवर कॉफीची ऑर्डर आली होती दोघांनी कॉफी घेतली मला उद्याची तयारी करायची आहे माझे खूप पेंटिंग वर्क आहे मला थोडी घाई आहे असे म्हणून गीता तेथून निघाली महेश हतबल होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता कथा आवडल्यास कृपया लाईक करा धन्यवाद